काय नेमका?
या मागे भावना एकच आहे, आपण ज्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन समाजकार्य राजकारण करतो त्या राजांसाठी आपण काहीतरी करतो.
चौथा गड आहे, भरपूर पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे, खूप ऊर्जा दिसते कार्यकर्त्यांमध्ये, काय सांगाल?
हां हां, ही खऱ्या अर्थाने ही ऊर्जा म्हणजे छत्रपती शिवरायांची प्रेरणा घेऊन काम करणारे हे सगळे आमचे जीवाभावाचे मावळे. त्यामुळे या ठिकाणी आल्यानंतर खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची साक्ष झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं या गडावर आल्यानंतर की वेगळीच ऊर्जा, कारण हा गड म्हणजे अजिंक्य गड होता, हा कधीच शत्रूला जिंकता नाही आला. त्यामुळे तीच ऊर्जा ही आमच्या प्रत्येक मावळ्यामध्ये आहे.
मोठे एक संघटनेने हे सुरुवात केली, पण आता एवढी पब्लिक इथं, एवढे मावळे इथं आले, चळवळ झाली.
ही एक ठिणगी किल्ले शिवनेरी छत्रपती शिवरायांच्या जन्मदिवसाच्या औचित्य साधून त्या ठिकाणी सुरुवात केली आणि त्याला खऱ्या अर्थाने अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येक गडावर वेगवेगळा रिस्पॉन्स पाहायला मिळतो. त्यामध्ये या ठिकाणी तर अतिशय उल्लेखनीय मावळे या ठिकाणी जमा झालेले आहेत. तमाम महाराष्ट्रातून मावळे या ठिकाणी आलेले आहेत. हे घ्या रे गमेल घ्या, चला.
अहो घेतले घेतले घेतले. काय काय भावना, काय या मागचे उद्देश?
ही यामागे भावना आहे, हे gadkille सुरक्षित राहिले पाहिजे आणि हे gadkille ही तरुणांसाठी प्रेरणा आहे.
Shivajimaharaj आंचा जो ठेवा आहे महाराष्ट्रातले ऐतिहासिक gadkille, त्याच्याकडे दुर्लक्ष होते. चौथा गड आहे,
दुर्लक्ष होतंय, पण टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण कर्तव्य पार पाडलं पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. आता बऱ्याच वेळा राजकीय लोक फक्त टीका टिप्पणी करतात, पण आम्ही टीका टिप्पणी न करता आम्ही स्वतः कार्याला सुरुवात केलेली आहे.
कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला? महिला आणि लहान मुलं असतील, तरुण वर्ग असेल.
अतिशय मोठ्या प्रमाणात सहभाग या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहे. एवढा पाऊस चालू आहे, पण ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांनी ऊन पाऊस कुठल्या हवामानाची तमा न बाळगता आपलं स्वराज्य सुरक्षित ठेवण्याचं काम केलं, तीच भावना घेऊन या ठिकाणी प्रत्येक मावळा भिजतोय. पण आज गडावर काम चालू आहे, प्रत्येक कोण वृक्षारोपण करतंय, कोण कुठल्या पदावर काम केलं, यापेक्षा आज आम्ही या ठिकाणी आल्यानंतर आम्ही सगळे छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून या गडावर आलेलो आहे. त्यामुळं हा आनंद एक वेगळाच आनंद आहे.
jayantpatil साहेब आहेत, त्यांच्या हातात झाड दिसतंय, भगरे सर आहेत, त्यांच्या हातात पार दिसते, तुमच्या हातात डस्टबिन आहे. काय नेमकं खासदार म्हणून हे कधी पाहायला भेटलेलं नाही असं कधी?
हे सगळं या वस्तू घेऊन, हे वस्तू सगळ्या घेऊन जावं लागतात ना वर आम्हाला. हा, हे सगळं वस्तू घेऊन का ते घम्याला आता बादली कोणी उचला ना मला घ्यावं लागेल आता.
हे काय असतं, स्वतः गाडून घ्यावं लागतं तेव्हा काम होतं. आम्ही जर फॉर्मॅलिटी आलो असतो, फोटो काढायला काढून गेला असतो तर हे झालं नसतं कार्य. आम्हाला गाडून घ्यावं लागतं, आम्हाला स्वतः खड्डे खांदावं लागतात. छत्रपती शिवरायाने स्वराज्य स्थापन करताना स्वतः प्रत्येक गोष्टीचा संघर्ष केला, त्यावेळेस मावळे सगळे उभे राहिले त्यांच्या पाठीशी.
काय या मागचा
छत्रपती शिवरायांच्या वास्तू सुरक्षित राहायला पाहिजे.
jayantpatil साहेब बसले
बसा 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 बसा.
नाही नाही, तुम्ही बसा. पाटील साहेब बसले, त्यांची प्रतिक्रिया काय नेमकी? पाटील साहेब माहिती आहे मला. नाही नाही नाही, बसा तुम्ही बसा.
काय काय साहेबांची ना,
चालू झाली त्यांची. दुसऱ्यांदा तुम्ही गडावरती आलात स्वच्छतेसाठी, नेमकी भावना काय? खूप पाऊस सुरू आहे, मोठी संख्या आहे काय मावळ्यांची?
खासदार nileshlanke आणि या विभागाचे आमचे खासदार भगरे सर यांच्याबरोबर हजारो मावळे आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या किल्ल्याला भेट देण्यासाठी, त्या गडाचं संवर्धन करण्यासाठी, स्वच्छता आणि त्या ठिकाणी नागरिक येतील जे त्यांना बसण्यासाठी आणि बाकीच्या सगळ्या सुविधा निर्माण करण्यासाठी आलेले आहेत. खासदार निलेश लंकेंनी हा उपक्रम महाराष्ट्रातल्या अनेक किल्ल्यात करण्याचं ठरवलेलं आहे. मला वाटतं हा तिसरा किंवा चौथा किल्ला आहे की ज्यामध्ये nileshlanke आणि त्या त्या विभागातले सगळे मावळे हे एकत्रित येऊन हा उपक्रम राबवत आहेत. महाराष्ट्रातल्या छत्रपती Shivajimaharaj, छत्रपती संभाजी महाराज या सर्वांनी जे किल्ले टिकवले, वाढवले किंवा त्या किल्ल्यावरून त्या भागावर प्रभावीपणाने नेतृत्व केलं, हे सगळे किल्ले टिकले पाहिजेत. पुढच्या हजारो वर्ष यांचा कुठलाही ऱ्हास न होता आहे ती परिस्थिती अजून सुधारून लोकांच्या समोर मांडली पाहिजे. यासाठी निलेश लंकेंनी ही मोहीम महाराष्ट्रात हातात घेतली आहे. मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातले युवा वर्ग त्यांना प्रतिसाद देतोय, ह्या मोहिमेला प्रतिसाद देतोय, हा त्यांचा प्रयोग यशस्वी होईल. राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मी, भगरे सर आमचे या भागातले खासदार म्हणून आणि या भागातले सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या मोहिमेत आज हिरिरीने सहभागी झाले आहेत. प्रचंड मोठा पाऊस असताना देखील काही भिजत, काही आमच्यासारखे संरक्षण घेऊन, काही छत्री घेऊन असे वर चाललेले आहेत. वर गडकोट हा किल्ला स्वच्छ करण्यासाठी काही तास मोहीम होईल आणि मला खात्री आहे की उद्यापासून इथे येणाऱ्या प्रत्येकाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जागता इतिहास पाहताना ही व्यवस्था अधिक चांगली आहे याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही स्वतः या गडावर आहात. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय राज्यात, देशात राजकारण होऊ शकत नाही, पण त्यांच्या ज्या ठेवी आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे कुठं ना कुठं सरकारकडनं. ही खंत आहे.
दुर्लक्ष होतंय नाही, झालेलंच आहे. म्हणूनच ही मोहीम हातात घेण्याची पाळी आमच्या सगळ्यांच्यावर आणि खासदार निलेश लंकेंच्यावर आली आहे. आम्ही मध्ये नगर जिल्ह्यात एका गडकोट किल्ल्याच्यासाठी गेलेलो, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अनन्वित छळ झाला. त्या ठिकाणची संभाजी महाराजांचा, त्या संभाजी महाराजांच्या छळाचा इतिहास, जागता इतिहास ज्या किल्ल्याने पाहिला, तिकडेही सरकारचं पूर्णपणाने दुर्लक्ष आहे आणि त्यामुळं आम्ही ही मोहीम हातात घेतली आहे. सरकारला काय करायचं नसेल असेल हा सरकारचा प्रश्न आहे, पण या भागातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना आणि जनतेला वाटते की हे सुधारणा झाल्या पाहिजेत. तो आमचा छोटासा हा प्रयत्न आहे.
हे घेऊन चालले, सगळे भिजात्यात. छत्रपती थोडे मावळे ते छत्रे घेऊन चालले, जे खरे मावळे ते छत्री बित्री हा काही मावळ्यांकडे टेक्निकल अडचण आहे, माईक वीक आहे त्याच्यामुळं.
हे दिसतंय का?
साहेब एखाद्या पहिली हत्या असेल गडावर येणारे हो.
पूर्वी दोन तीन किल्ले.